श्लोक एकशे अठ्ठेचाळीसावा. श्रीराम. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता शिणली वेदवाचा, विवेके तदाकार होऊनी राहे, मना संतानंत शोधूनी पाहे.
श्रीराम. भारतीय पुराणांनी सृष्टीच्या निर्मितीसंबंधीच्या कथा दिलेल्या आहेत. एकच कथा वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितलेली विविध पुराणांमध्ये सापडते. यानुसार जे सृष्टीच्या आधी होतं आणि नंतरही राहणार आहे ते एकच आहे, ते म्हणजे निराकार परब्रह्म. परब्रह्मानं जेव्हा ठरवलं आपला विस्तार करायचा, अनेक रूपं घ्यायची आहेत, तेव्हा विश्वाची निर्मिती झाली. हे विश्व नीट चालावं, नवीन निर्मिती करायची आहे, यासाठी ब्रह्मदेवाची निर्मिती झाली. जे निर्माण झालं आहे ते नीट राहावं, टिकावं आणि जतन करावं हे काम विष्णूंच्याकडे देण्यात आलं. सर्व प्रजा एकदम निर्माण झाली आणि राहिली तर सगळीकडं हाहाकार माजेल हे ओळखून जे निर्माण झालेलं आहे ते काही काळानंतर संपलं पाहिजे, नष्ट झालं पाहिजे. यासाठी सृष्टीच्या संहाराची जबाबदारी शंकरावर सोपवण्यात आली. कोणताही देश, धर्म किंवा संप्रदाय असला तरी त्यांनी परमेश्वराची ही तीन कामं मान्य केलेली आहेत. परमेश्वर काहीतरी निर्मिती करतो, त्याचं संवर्धन करतो, जतन करतो, मग काही कालावधीनंतर ते नष्ट करतो. म्हणून समर्थ म्हणतात, या सर्वांचा आधार निराकार परमेश्वर आहे. महत्त्वाचं म्हणजे तो निराकार असला तरी तो सर्वांचा आधार आहे. आपल्या उपासनेचं ध्येय निराकारापर्यंत पोहोचवण्याचं आहे. सगुण रूप पाहणं, त्याचं वर्णन करणं, ते जाणणं या गोष्टीला मर्यादा आहेतच. ब्रह्म मात्र अनंत, निस्सीम आणि निराकार, अखंड आणि निर्गुण आहे. त्याचं वर्णन करता येत नाही. निराकार याचा अर्थ आकार नसलेलं. ज्याला आकार नाही तो सृष्टीतला कोणताही आकार घेऊ शकतो. काही अनुभव इतके विलक्षण असतात की त्यांचं वर्णन करून सांगता येत नाही. सहलीसाठी आपण एखाद्या ठिकाणी गेलो तर सुंदर सृष्टी पाहिली, तिथली फुलं पाहिली तर ती दृश्य आपण फोटोमध्ये बंदिस्त करून ठेवू शकतो. पण हेच एखाद्या संताचं प्रवचन ऐकलं, एखादी पोथी वाचली तर त्यातून मिळालेली अनुभूती किंवा समाधान यांचं वर्णन आपण करू शकत नाही.
हा अनुभव ज्याचा त्यालाच घ्यावा लागतो. तसंच परब्रह्म हे निर्गुण निराकार असल्यामुळं त्याचं वर्णन कोणीही करू शकत नाही. वेद पुराणं ही परमेश्वरानं निर्माण केली असली तरीसुद्धा ते देवांच्या निर्गुण रूपाचं वर्णन करू शकत नाहीत. मनाला त्यांचं आकलन होत नाही, बुद्धीनं त्याचा विचार करू शकत नाही. म्हणून वेदांनीही या निराकाराचं वर्णन करताना नेती नेती असं म्हटलंय. घरात आई आजारी आहे आणि त्यातच परीक्षा आहे, अभ्यास करायला वेळ नाही, मुळात परीक्षेला जाता येईल की नाही याची खात्री नाही. अशा वेळी दिवसभर आईची सेवा करून रात्रभर जागून अभ्यास केला. परीक्षेचा निकाल पाहायला जाताना मनावरती प्रचंड दडपण असतं. निकाल हातात मिळतो, त्यात आपण उत्तम गुणाने पास झालेलो असतो. तो निकाल घेऊन धावत आपण घरी येतो आणि आईला दाखवतो. आईला तिच्या आजाराचं आणि आपल्या निकालाचं असं दुहेरी दडपण असतं. ती निकाल पाहते आणि आपल्या डोक्यावरून हात फिरवून आशीर्वाद देते. आपल्याबद्दलचं तिचं कौतुक तिच्या डोळ्यातून ओसंडून वाहत असतं. हा जो आनंद आपल्याला होतो तो अवर्णनीय असतो. कोणत्याही प्रकारे आपण तो शब्दात वर्णन करू शकत नाही किंवा दाखवू शकत नाही. हा मिळवण्यासाठी काय करावं ते समर्थ पुढं सांगतायत. विवेके तदाकार होऊनी राहे. परब्रह्माचा असा आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर विवेकानं एकरूपतेनं साधना केली पाहिजे. जर आपल्याला आपली तब्येत नीट ठेवायची असेल तर आरोग्यासंबंधीचे नियम पाळले पाहिजेत. आळस दूर करून व्यायाम केला पाहिजे. तसंच परमार्थ साधनेसाठी काम, क्रोध, मोह, मत्सर यांचा त्याग अपेक्षित आहे. पण या सर्व गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर गुरूंचं मार्गदर्शन आवश्यक आहे. अशा अनंताचा शोध घेण्यासाठी संतांचा शोध घ्या असं समर्थ सांगतायत. परमेश्वराची उपासना त्याच्याशी एकरूप होऊन करायची असेल तर मी आणि माझं ही आपल्या मनातली भावना लोप पावली पाहिजे. मी आणि माझं हे एकमेकांना पूरक असतात. म्हणून मीपणा कमी करून वैराग्य, संयम आणि भक्ती या गुणांचा पुरस्कार केला पाहिजे. हा साधनाक्रम नित्यनियमानं करावा आणि त्यातला नेमकेपणा साधता यावा यासाठी अनुभवी मार्गदर्शक शोधावा आणि त्यानं सांगितलेल्या मार्गानं आचरण करावं असं समर्थ आपल्याला सांगतायत. सर्व संतांनी परमेश्वराची भक्ती इतकी एकरूप होऊन केली, तदाकार होऊन केली, म्हणून त्यांना समाधान प्राप्त झालं. तुकाराम महाराज म्हणतात, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवूनिया, तुका म्हणे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने.
एखादं छानसं चित्र पाहायचं असेल तर ते आपल्याला तल्लीन होऊन पाहावं लागतं. इथं तर परमेश्वराचं रूप डोळ्यात साठवायचं आहे. त्याच्या लीला आठवायच्या असतील तर त्यात एकरूप झालंच पाहिजे, तरच निराकार ब्रह्माचा अनुभव आपल्याला येईल असं समर्थ सांगतायत.
जय जय रघुवीर समर्थ. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता शिणली वेदवाचा. विवेके तदाकार होऊनी राहे, मना संत अनंत शोधूनि पाहे. श्रीराम.